व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी आणि विद्यार्थी, शिक्षक आणि पालक, मित्रमैत्रिणींनो, खरं तर तुम्ही इथे वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी झालात आणि त्याचा पारितोषिक वितरण समारंभाचा प्रमुख पाहुणा म्हणून मी उभा आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, मी शाळेत अत्यंत बुजरा, लाजाळू असा होतो. मी एकाही वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतलेला नाही आणि मला आज वक्तृत्व स्पर्धेमध्ये बोलण्याची चा एक प्रसंग, म्हणजे त्या कार्यक्रमात बोलण्याचा माझ्यावर प्रसंग आलेला आहे. पण आपलं आयुष्य कसं पुढे घडत जातं याच्यावर खरंच आपला कंट्रोल असा नसतो, नियंत्रण नसतं. म्हणजे शाळेमधनं बाहेर पडलो आणि आयुष्यामध्ये राष्ट्रसेवा दल नावाची एक संघटना आली आणि ती संघटना आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये आली. आणि म्हणजे मुक्ता इथे बसलेली आहे आणि डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या नावाने ही वक्तृत्व स्पर्धा आहे. 1980 साली सेवा दलाचं एक पुण्यामध्ये शिबिर झालं. मी अगदी 20 वर्षाचा होतो, 19 वर्षाचा होतो आणि त्यातनं निवडक 20 मुलं दाभोळकरांनी हेरली आणि दाभोळकर आम्हाला चौघांना, 20 जणांना घेऊन केळवा माहीम इथे पालघरजवळ, तिथे 4 दिवस दाभोळकरांनी आमच्याबरोबर जोरदार चर्चा केली आणि एकूणच समाजामधले, कुटुंबामधले प्रश्नापासून राष्ट्रापर्यंतचे प्रश्न आणि त्याच्यावर आपल्याला काय उत्तरं शोधता येतील अशा प्रकारची एक व्यापक चर्चा. आणि त्यावेळेला विज्ञान, लोकविज्ञान चळवळ वगैरे ही सुरू व्हायचं होतं, ती नंतर सुरू झालं आणि पुढे दाभोळकरांची ती ओळख झाली. पण माझ्या मनावर जो दाभोळकरांचा पगडा बसला तो तेव्हापासूनच आहे, तो आजपर्यंतच आहे. आणि त्या सगळ्या 4 दिवसाच्या चर्चेने आम्हाला खऱ्या अर्थाने घडवलं आणि त्यातले सगळेजण आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि कुठे ना कुठे काम करत आहेत. म्हणजे नंतर मी महाविद्यालयात गेलो, माझा विषय रसायनशास्त्र होता आणि रसायनशास्त्राशी मी आयुष्यात काहीही संबंधित केलं नाही. पत्रकारितेमध्ये गेलो, वाहिनी सुरू झाली त्यावेळेला पुढाकार घेऊन झी मराठीसारखी वाहिनी आम्ही लॉन्च केली, त्याचा मी सुरुवातीपासून प्रमुख होतो आणि पुढे झी आणि स्टार प्लस या सगळ्या याच्यामध्ये गेलो. आणि त्या सगळ्या प्रवासामध्ये जर मला माझ्या नैतिकतेचा आणि विचारांचा झेंडा जर कुठला फडकत राहिला असेल आणि ज्यांनी सतत मार्गदर्शन केलं ते म्हणजे राष्ट्रसेवा दल आणि दाभोळकर यांच्यासारख्यांचं त्यावेळेला लाभलेलं मार्गदर्शन. सांगण्याचा मुद्दा असा आहे की शाळेमध्ये आपण अनेक विषय शिकतो आणि ते शिकलेच पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रावीण्य हे प्रत्येकाने मिळवायला पाहिजे, ज्याने आपापल्या बुद्धीनुसार तो प्रावीण्य आपण मिळवत जातो. पण खरी शाळा ही आपली कुटुंबापासून शाळेत जाईपर्यंत आसपासचा जो समाज आहे त्याच्यातून होत असते आणि त्याच्यामध्ये दिसलेल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी स्वीकारणं, त्याच्यामधल्या ज्या चांगल्या गोष्टी नाहीत त्या चांगल्या कशा होतील या दिशेने प्रयत्नाला सुरुवात करणं, हा खरा आपला आयुष्याचा एक जर आपण मार्ग ठरवला तर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो. आणि तोच अनुभव मला पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये, माध्यमाच्या क्षेत्रात, मग चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात आला. आणि मी याच्या संविधानावरचा विषय होता, विज्ञाननिष्ठेवरचा विषय होता आणि भारताचं संविधान आणि त्याच्यावरचं नेमकं आपल्या आयुष्यातलं स्थान काय, हे संविधान काय सांगतं, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, राष्ट्रवाद आणि विज्ञाननिष्ठा या मूल्यांचं रोपण आपल्या समाजामध्ये कसं होईल याची एक दिग्दर्शन, दिशा दिग्दर्शन जे आहे ते करणारा आधुनिक ग्रंथ म्हणजे आपलं संविधान आहे. आणि ते कोणी केलं, कोणी एकाने रचलेलं नाही, तर सर्वांनी मिळून ज्यावेळेला स्वातंत्र्य मिळत होतं त्यावेळेला सर्व भारतातल्या वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्र आले, घटना समिती बनली आणि त्या संविधानावर व्यापक चर्चा झाली आणि संविधान तयार झालं. आणि डॉक्टर आंबेडकरांनी त्याचा मसुदा तयार केला. आणि त्यावेळेचं त्यांचं जे काही भाषण आहे आणि टप्पे जर तुम्ही पाहिले तर आज डॉक्टर आंबेडकर म्हटलं की लोक फक्त राखीव जागा किंवा एवढ्यापुरतंच मर्यादित करतात, पण बऱ्याच जणांना हे माहिती नाही की डॉक्टर आंबेडकर म्हणजे आज इथे खूप महिला बसलेल्या आहेत, तुम्हाला जी प्रसूती रजा मिळाली ती डॉक्टर आंबेडकरांनी सुरू केली. म्हणजे मॅटर्निटी लीव्ह भारतामध्ये नव्हती. म्हणजे माझा जन्म झाला, माझ्या आईला जी माझ्या ती सरकारी नोकरीमध्ये होती तिला मॅटर्निटी लीव्ह जी मिळाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाली. त्याच्यानंतर स्वातंत्र्यानंतर आपल्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करणाऱ्या ज्या संस्था तयार झाल्या, मग त्याच्यामध्ये माध्यमं असतील, लोकशाही ची जपणूक करणारं न्यायालय असेल, संसद असेल, कार्यपालिका असेल, या संस्थांचं संवर्धन करण्याचं काम, त्याचं तत्त्व जे आखलं गेलं ते संविधानामधनं आखलं गेलं आणि त्याचं संपूर्ण श्रेय हे खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासारख्या द्रष्ट्या नेत्यांना देता येतं. म्हणजे या दोघांचं एका क्षणी भांडण झालं. हिंदू कोड बिल नावाचं बिल आलं, डॉक्टर आंबेडकरांनी खूप प्रयत्न केला पहिली संसद अस्तित्वात येण्याच्या आधी, आणि ते नेहरूंना एका क्षणी त्यांचा पाठिंबा होता पण त्यावेळेला ते मंजूर करता आलं नाही. त्या गोष्टीवरनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तो राजीनामा दिला नसता तर बाबासाहेब सहज मंत्री म्हणून राहिले असते. आज म्हणजे मंत्रिपद किंवा हे घेण्यासाठी लोक असे वाटेल ते करायला तयार असतात. त्यांनी त्या क्षणी तत्वाचा प्रश्न उभा केला आणि राजीनामा देऊन ते बाहेर पडले आणि पुढचा वेगळा इतिहास घडला. आणि पुढे त्या हिंदू कोड बिलामधल्याच काही गोष्टी या वेगवेगळ्या कायद्याच्या स्वरूपामध्ये आपल्याकडे मंजूर झाल्या. त्याच्यातनं काय झालं, बहुपत्नीत्वाची काय पद्धत भारतामधली बंद झाली, ज्याचा थेट परिणाम हा भारतीय स्त्रीवरती होणार होता. त्या स्त्रीला न्याय देण्याचं काम त्यातून पुढे झालं. त्याच्यानंतर वारसा हक्क जो होता तो फक्त पुरुषांना होता, परंपरेने आलेला, तो संविधानामुळे स्त्रीला मिळाला. आज 50% संपत्तीतला वाटा हा महिलेला मिळतो, त्याचं कारण हे संविधान आणि पुढे त्याच्या आधारावरती निर्माण झालेले कायदे हे त्याचं मूलभूत कारण आहे. आणि हे करणं हे त्यांनी केलं. एक घटना समितीतलं हे आठवतं मला की आपलं संविधान कोणाच्या नावाने सुरुवात करायची. बऱ्याच देशांमधली जी घटना आहेत ती in the name of God असं म्हटलं जातं आणि त्याच्यावर तर बाबासाहेबांचं भाषण प्रसिद्ध आहे. We the people हे संविधान हे आपण लोकांनी तयार केलेलं आहे, आपणासाठी तयार केलेलं आहे. त्यामुळे आपण हे संविधान आणि संविधानाचे रक्षणकर्ते जे कोणी असतील, पुढच्या पिढ्या असतील, त्या या लोकांना समर्पित झालेल्या असतील, लोकांच्या रक्षणासाठी समर्पित झालेल्या असतील, त्यांच्या भल्यासाठी समर्पित झालेल्या असतील. त्यामुळे आपण कुठल्याही ईश्वराचं किंवा कुठल्याही धर्माचं नाव घेत नाही, तर आपण स्वतःला म्हणजे आम्ही भारताचे लोक, we the people of India हा मुद्दा तिथे मांडला. आणि त्यामुळे सर्वधर्म समभाव नुसता नाही तर धर्मनिरपेक्ष शासन हे कुठल्याही धर्माच्या आधारावर चालणार नाही, तर ते संपूर्णपणे लोकशाही आणि धर्मनिरपेक्ष पद्धतीने चालेल ह्याची पायाभरणी ही या संविधानामुळे केली गेली, ज्याच्या आधारावर गेली 70 वर्ष हा भारत टिकला, वाढला, पुढे गेला. आणि तो आपल्याला त्याच मूलतत्वांवरती पुढे न्यायचा आहे आणि त्याची पायाभरणी ही संविधानाने केली. त्याच संविधानाचा एक भाग, जसं मुक्ताताईंनी सांगितलं, विज्ञाननिष्ठा हा भाग आहे. विज्ञाननिष्ठा याचा अर्थ आपल्या श्रद्धांना विरोध असा नाही, तर प्रत्येक गोष्टीकडे अत्यंत विवेकी नजरेने बघून त्यातलं चूक काय आणि बरोबर काय याचं भान आपल्याला आणणं, प्रत्येकाला आणणं म्हणजे विज्ञाननिष्ठा आहे. तुम्हाला त्यामुळे त्याचा विज्ञाननिष्ठेचा पुढचा भाग म्हणून शिक्षक असतील अथवा विद्यार्थी असतील, आपण विचार करायला आणि आपण प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे. प्रश्न चुकीचा जर काही होत असेल तर प्रश्न विचारणं ही आपली प्राथमिक ओळख आणि जबाबदारी असली पाहिजे. ज्यावेळेला ती आपण पार पाडू त्यावेळेलाच आपल्यातला एक विद्यार्थी आणि पुढचा नागरिक हा तयार होत राहील, ज्याच्यातून मग पुढे लेखक बनतील, अधिकारी तयार होतील, न्यायाधीश तयार होतील, माझ्यासारखे माध्यमकर्मी तुमच्यातनं तयार होतील, सिनेमे करतील, चांगले सिनेमे करतील आणि पुढे जातील. आणि त्याच्यातून समाजाला एक प्रकारचं स्थैर्य आणि प्रगतीच्या वेगवेगळ्या दिशा समाजातल्या प्रत्येक घटकाला, स्त्री असो अथवा पुरुष, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, त्याला एक दिशा आपल्या विकासाची त्यातून निर्माण होईल. हे त्या संविधानाच्या संपूर्ण यंत्रणेचं एक मूळ तत्व असं होतं. आणि त्यामुळे आपण इतकी वर्ष पुढे आलो. आपल्यात काही समाजामध्ये भांडणं झाली नाही त्याच्यातला भाग नाही. राजकारणावरनं तुम्हाला रोज भांडणं होताना दिसतात, पण तरी देखील या समाजामध्ये काही जण असे आहेत की जे मूळ नैतिक प्रेरणा घेऊन सत्याच्या बाजूने उभे राहतात. सत्याच्या बाजूने उभे राहणं हाच विवेकवाद आहे. आणि विवेकवाद आणि सत्यनिष्ठा हाच तुम्हाला विज्ञाननिष्ठेकडे पण घेऊन जातो. त्यामुळे विज्ञाननिष्ठा म्हटलं की आपल्यापासून काहीतरी दूर आहे. आणि म्हणजे आता मगाशी अंगात येणं आणि भानामतीचा उल्लेख झाला, आता नवरात्रीचे दिवस येतील आणि खूप लोकांच्या असं येतं आणि आपण पाहतो आपल्या अचानक देवी अंगात आली असं होतं. खरंच आता मानसशास्त्र इतकं पुढे गेलेलं आहे की अंगात येणं हा एक प्रकारचा मानसिक स्थिती आहे, मानसिक रोग आहे. हे आता मानसोपचार तज्ज्ञांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. असं जर घडलं तर एकदम त्यांना विरोध करण्यापेक्षा त्यांना आपण जाऊ शकतो का घेऊन कुठल्या तरी छान डॉक्टरकडे की ह्याच्यावरती उपचार करण्याची गरज आहे. कारण त्या विशिष्ट परिस्थितीमध्ये ती विशिष्ट व्यक्ती एका विशिष्ट धारणेतून वागत असते आणि त्याला एकदम दैवी स्वरूप येतं. पण आपल्या भोवतालचं जे काही वातावरण आहे ते त्या दैवी स्वरूपामुळे बदलत नाही. शेवटी आपली बेरोजगारी तशीच राहते, आपले समस्या तशाच राहतात, पाण्याचे प्रश्न तसेच राहतात, वस्तीचे प्रश्न तसेच राहतात. त्यामुळे अचानक कोणाच्या तरी अंगात देवी आल्यामुळे संपूर्ण वस्ती सुधारते असं कधी घडलंय का? तसं घडलेलं नाही. त्यामुळे कुठेतरी ही प्रॉब्लेम अडचण आहे. आणि त्यामुळे याला वैज्ञानिक उत्तर शोधणं, जे आज इतकं विज्ञान पुढे गेलेलं आहे, आणि ते उत्तर म्हणजे त्या तिची पूजा करण्याच्या ऐवजी तिला शांतपणे तिच्या कुटुंबाला समजवून आपण याच्यावरती चांगल्या एका मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊया आणि काही उपाय आहे का, हे का होतं याचं भान आणूया. हे करणं, हा आग्रह धरणं म्हणजे विवेकवाद आणि विज्ञाननिष्ठा, याच्या पलीकडे काही नाही. विरोध करायची काही गरज नाही, पण समजवण्याची आणि त्या माणसाचा, त्या व्यक्तीचा, त्या कुटुंबाचा हात हातात घेऊन त्याला एक विश्वास देऊन त्याला योग्य उपचाराकडे घेऊन जाणं म्हणजेच विवेकवाद आहे असं मला वाटतं. आणि जो घटनेने आपल्याला सांगितलं आहे, त्यामुळे घटना ही काही केवळ एका पुस्तकामध्ये बंदिस्त आहे आणि न्यायालय आणि संसदेपुरती ती मर्यादित आहे अशातला भाग नाही, ती आपल्या रोजच्या जीवनाचा भाग झालेला आहे. म्हणजे ही घटनात्मक मानसिकता होती म्हणून तर कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जुन्या कायद्यांना नाकारलं, जे हजारो वर्ष परंपरेने चालत आलेले होते, ज्याच्यात स्त्रीला अधिकार नव्हता, दुय्यम दर्जा होता, पायाची वाण म्हणजे पायातच राहिली पाहिजे इथपर्यंत होतं. ते एका क्षणात त्या घटनेने बदललं आणि तिला समान दर्जा, वारसा हक्क, बहुपत्नीत्वाची चाल बंद करणं इथपर्यंत ते गेलं पुढे. आणि त्यातून एक वेगळा समाज आज आपला तयार झाला. मुली शिकल्या, महिला शिकल्या, माझी आई शिकली, तिला मॅटर्निटी लिव्ह, मला तिला जर प्रसूतीपूर्व रजा मिळाली नसती तर इथला एकही पुरुष चांगल्या पद्धतीने जन्माला येऊ शकला नसता. तुम्ही शिक्षिका असाल, तुम्हाला जी प्रसूतीपूर्व रजा मिळालेली आहे, लक्षात ठेवा, आंबेडकर त्याचे जनक आहेत. केवळ राखीव जागांचे जनक नाहीत, तर आंबेडकर हे या गोष्टींचे पण जनक आहेत. ह्याचं भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. त्यामुळे आसपास घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे विवेकाने बघायला शिकवणं हाच आपल्या संविधानाचा मूलाधार आणि मूलमंत्र आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्ताने म्हणजे तो विषय आला त्याच्यामध्ये म्हणून मला खूप बरं वाटलं. तो जर आपण असा पुढे नेला आणि इथे इथपर्यंत फक्त एक भाषण करण्यापर्यंत हे पुढे मर्यादित ठेवू नकोया, हे पुढे घेऊन जाऊया. सर्व जाती धर्माचे लोक खेळीमेळीने आनंदाने राहिले पाहिजे. कोणाही कुठल्याही धर्माच्या नावावरती कोणावरही अत्याचार अन्याय होणार नाही याची एक व्यवस्था, सलोख्याची व्यवस्था सर्व ठिकाणी केली पाहिजे. ही मूळ गरज आहे. आणि या स्पर्धेतनं जर तो मंत्र घेऊन आपण पुढे गेलो, आपल्या शाळेत गेलो, आपल्या कुटुंबात गेलो, आपल्या वस्तीत गेलो, तर खऱ्या अर्थाने आपण या वक्तृत्व स्पर्धेपासून काही शिकलो आणि पुढे त्याला त्या मूलमंत्राला घेऊन गेलो असं म्हणता येईल. जसं मुक्ताताईंनी सांगितलं की वस्त्या वस्त्यांमध्ये अंधश्रद्धांच्या संदर्भात जर काही करण्याचं असेल तर लोक जरूर यायला तयार होतील आणि ते काम जर आपण पुढे नेलं तर अशा वक्तृत्व स्पर्धांना खऱ्या अर्थाने एक अर्थ प्राप्त होईल. डॉक्टर दाभोळकरांचं नाव आहे म्हणून सांगतो, दाभोळकरांनी तर आपलं आयुष्य त्याला पणाला लावलेलं होतं. या समाज शहाणा व्हावा, जादूटोणा, भानामती, अंधश्रद्धा याच्या आधारावर. आणि तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्या अंधश्रद्धांचा जर खरा बळी कोणी ठरत असेल तर ती आपली स्त्री ठरते. कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेची पहिली बळी ही स्त्री आहे आणि तिथपासून आपल्याला तो प्रयत्न सुरुवात करावी लागेल आणि तो जर या निमित्ताने आपण करू शकलो तरच खऱ्या अर्थाने या वक्तृत्व स्पर्धेमधनं मिळालेलं यश आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी केलेले प्रयत्न हे कारणी लागतील असं मला वाटतं. एवढंच मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.